की लोकांनी माझा जो काही प्रॉब्लेम झाला होता तो बघण्यापेक्षा मी एक पोलीस अधिकाऱ्यावर हात उचलला. अधिकारी म्हणण्यापेक्षा कॉन्स्टेबल, तो कॉन्स्टेबल पण 11 वेळा सस्पेंड आहे, तो ऑन ड्युटी दारू पितो, पोलीस लाईनीमध्ये त्याचं स्वारगेट पोलीस नाव खराब आहे. हा व्यक्ती जो स्वारगेट पोलीस लाईनला आहे हा कसा आहे तो कुणी सांगा. पण त्यावेळेला मी असं बघितलं की माझा पोलिसांविरोधात कुठल्याही प्रकारची तक्रार नाही, काय नाही, पण पोलिसांनी माझं एकदा म्हणणं ऐकून घेतलं अशी काय प्रकार आहे. एखाद्या पोलिसावर हात उचलण्याची वेळ का आली, ही वेळ कशामुळे ओढवली? कारण मी तर एवढा बिनडोक नाही की जाऊन डायरेक्ट कुठल्या पोलिसांवर हात उचलायला, कारण पोलिसांचे रिस्पेक्ट करून, कारण 12 महिने पोलिसांचा आम्हाला प्रत्येक गणेश उत्सव राहू द्या, शिवजयंती राहू द्या, आंबेडकर जयंती, ह्याच्यामध्ये पोलिसांचं आम्हाला सहकार्य असतं. तर ह्या गोष्टी सहकार्य असताना आम्ही तर पोलिसांच्या विरोधात भूमिका का घेतली? पब्लिकनी त्या पोलिसाला मारलं आणि कुठेतरी माझ्या पत्नीवर हात त्या व्यक्तीने उचलल्यामुळे मला तिथं तर थोडंसं मेंटली मी वायबल होऊन मी त्यावर हात उचलला, पण त्या हात उचलल्यानंतर त्यानुसार मला 1.25 महिन्याची जेलही झाली. मग का 1.25 महिना जेल सुटल्यानंतर असं कुठल्या याच्यामध्ये लिहिलंय की मी कुठल्या पक्षात जावं नाही. माझ्यावर जो गुन्हेगार हा शिक्का त्यांनी टाकला तो किती योग्य आहे आणि जो बीजेपी पक्षाला टार्गेट करणं किती योग्य आहे हे म्हणजे लोक ठरवतात. आणि आज जे 2017चे इलेक्शन आहे, प्रभाग क्रमांक 25, इथून मला जे इलेक्शन लढवायचं आहे हे लोकांच्या आग्रहास्तच कमवतो मी लढवणार आहे मी. अदरवाईज मी तर चुकीचा व्यक्ती असतो तर लोकांचा मला पाठिंबा नसता, लोकांमध्ये मी थांबलो नसतो. कारण गुन्हेगार लोकांशी कुणाला मैत्री करायला आवडत नाही. गुन्हेगार हा व्यक्ती, गुन्हेगार हा कधी ठरलेला आहे जेव्हा त्यांनी गुन्हे केलेत, पण गुन्हे कुठल्या ह्याच्यात केले आहेत, कुठल्या स्वरूपाचे आहेत हे जोपर्यंत माणूस बघणार नाही आणि एखाद्या जवळ जाणार नाही तुम्ही तोपर्यंत कळत नाही. आणि उरला बीजेपी पक्षामध्ये प्रवेश, की त्या पक्षाच्या प्रवेशावरनं एवढा बवाल उठला, चर्चा झाली, लोकांचे माझ्यावर आरोप झाले, तर ह्यामध्ये लोकांना माझं म्हणणं आहे की मी वैयक्तिक लेवलला कुठले गुन्हे केलेले नाही आहेत. माझे जे गुन्हे आहेत ते राजकीय ह्याच्यामधनं झाले आहेत आणि मी गुन्हेगार आहे का काय आहे की मला काय शिक्षा द्यायची त्या गुन्ह्यासंदर्भात हे बघ न्यायालय ठरवून.
प्रलंबित आहे.
तो लोकांनी मला असं वाटतं की मी कुणाबद्दल काय बोलणार तर कुणी माझ्याबद्दल बोलणं चुकीचं आहे. कारण कुणी तुम्ही मला चांगलं म्हणणे मी चांगला होत नाही की मी वाईट म्हणले वाईट नाही होणार. जे माझ्या ते गुन्हे आहेत ते गंभीर कुठल्याही स्वरूपाचे गुन्हे नाही आहेत आणि जे गुन्हे आहेत ते प्रलंबित आहेत. जेव्हा काही मला न्यायालय कळन, म्हणजे न्यायालय मला मिळेल किंवा तू गुन्हेगार आहे, तुला ह्या गुन्ह्यामध्ये ही शिक्षा लागली, त्यावेळेला मला न्यायालय ठरवून की मी गुन्हेगार आहे का नाही. तर फक्त मला तत्पूर्वी माझी एक विनंती की लोकांनी जो माझ्याबद्दल प्रचार चालू आहे तो हा प्रचार थांबवावा आणि एक माणूस म्हणून फक्त माझ्या लुकवर न जावं किंवा दिसण्यावर न जावं, कारण माणूस दिसतो तसा त्याचं मन नसतं. मी तर समाजात वावरताना मी तर डेंजर प्रकृतीचा असतो, वृत्तीचा असतो, तर मला एकाही माणसाने जवळ केला नसता किंवा मी उभे होतो.
तुम्हाला विश्वास आहे भाजप तुम्हाला तिकीट देईल?
100% तिकीट देणार.
बरं, कोणाकोणाशी तुमची लढत असेल इथे?
माझ्या प्रभागामध्ये दिग्गज लोक आहेत सर्व आणि त्याच्यामध्ये माझं वय वर्ष 28 आहे. तर मला असं समजतं की आपण समोरचा माणूस कुठल्या मोठ्या लेवलचा आहे किंवा काय आहे. आमच्या एरियामधनं सुभाष जगताप आहेत, aaba bagul आहेत, नितीन कदम आहेत किंवा शिवलाल भोसले आहेत, बरेचसे असे दिग्गज मंडळी आहेत. पण एक त्या मंडळींची माझी जी फाईट असेल ती पर्सनल लेवलला असणार आहे, माझी फाईट असणार ती पक्षाची असणार आहे. तर पक्षाने जी जबाबदारी टाकली ती मी राजी खुशी मी स्वीकारेल, कारण पक्षाचा मी मालक नाहीये, पक्षामध्ये मी चालतोय, तर पक्षाची जी जबाबदारी मला पडेल ते मला स्वीकारणंच भाग आहे. आणि माझा जो समाज आहे, जो प्रभाग 35 मध्ये मातंग समाजाचा वर्ग भरपूर मोठा आहे, मातंग समाज आहे, जयभीम समाज आहे, अदर समाजाचे बरेचसे लोक आहेत, तर या समाजाच्या लोकांमध्ये जे माझे जे संबंध आहेत, सलोख्याचे संबंध आहेत, तर मला असा विश्वास आहे की पक्षाने जबाबदारी टाकली तर त्या पक्षाच्या जबाबदारीला मी 100% तंतोतंत काय उतरेल. म्हणजे माझ्याकडनं असं वाटतं की मी जर प्रयत्न केले आणि मला पक्षाने माझ्यावर जबाबदारी टाकली तर लोकांचं जे माझ्या प्रेम आहे, युवकांचं प्रेम आहे, जे वर्ग आहे, बाकीचा वर्ग आहे, जे माझ्या सगळ्यांशी जे प्रेमाचे भावनेचे संबंध आहेत, जे मी त्यांच्या अडीनडीला त्यांच्या वेळेला जातो मी, ते माझ्या कार्यक्रमाला येतात. जे बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की प्रभावामध्ये जे लोक ते पर्सनल माझे रिलेशन आहेत ते मला नक्कीच उपयोगी येतील.